सुरुवात त्या एकमेव निर्मिकाच्या नावानं ज्यानं हे विश्व निर्माण केलं. आदाब, मी अब्दुल मुजीब, DivyaSandesh या यूट्यूब चॅनलवरील जीवन जगण्याची कला या माझ्या कार्यक्रमात आपलं स्वागत करतो. माझ्या देशबांधवांनो, विश्वनिर्मिक आणि जीवन उद्देशाला ओळखल्यावर त्या उद्देशानुसार स्वाभाविक जीवन जगून कसे आत्मसमाधान मिळवता येतं, संतुष्ट जीवन जगता येतं, हे आपण या ठिकाणी पाहत आहोत. या व्हिडिओमध्ये आपला विषय आहे, अल्लाहची दया हवी असेल तर इतरांवरती दया करायला शिका. अल्लाहच्या अंतिम प्रेषितांची सोबती जरीर बिन अब्दुल्लाह यांच्याकडून असे वर्णन केले गेले आहे की प्रेषितांनी सांगितलं की जो लोकावर दया करीत नाही अल्लाह त्याच्यावरती दया करीत नाही. अल्लाहची दया हे एक महान वरदान आहे, ज्याला ते मिळाले त्याला सर्व दुष्कर्मापासून मुक्ती मिळू शकते. माणसाला अल्लाहच्या दयेची गरज असते. अगदी सहज एक श्वास घेण्यासाठी त्याला पालनकर्त्याची दयेची आवश्यकता भासते. अल्लाहच्या दयेशिवाय मनुष्य सुखी आणि शांतीपूर्ण जीवन जगू शकत नाही. हा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक सोपा मार्ग किंवा कृती या Hadith मध्ये स्पष्ट केलेली आहे की तुम्ही लोकावरती दया करा, अल्लाह तुमच्यावरती दया करेल. अल्लाह एखाद्या सेवकाशी तशाच प्रकारे वागतो जसा तो सेवक दुसऱ्या माणसाशी वागतो. जर आपणास वाटत असेल की अल्लाहने आपल्या पापांची क्षमा करावी तर आपण इतरांना क्षमा करायला शिकलं पाहिजे. अल्लाहच्या अंतिम प्रेषितांचे सहकारी अबू हुरेरा म्हणतात की प्रेषितांनी शिकवलं, माफ केल्याने अल्लाह आपल्या भक्तांचा अधिक सन्मान करतो. आपण माणसात राहतो आणि मानवाकडून चुका होणारच. जर आपण प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक चुकीची शिक्षा देऊ लागलो, त्याच्याकडून बदला घेऊ लागलो, तर आपले संपूर्ण आयुष्य या एका कामासाठी अपुरे पडेल आणि असे केल्याने आपला वेळ, पैसा, शक्ती, क्षमता सारी वाया जाईल. शांतता आणि समाधान हरवून बसावे लागेल. नंतर बदला घेण्यापासून उद्भवलेल्या प्रलोभनाने वेढले जाऊ. त्याऐवजी जर आपण क्षमा केली आणि दयेने वागलो तर या सर्व तोट्यापासून आपण वाचू शकतो. हा, आनंदी जीवन जगू शकू. घरात, समाजात वावरत असताना काही व्यक्तींचा अनाठाई राग येतो, त्यावेळी विचार करावा की हेही आपल्यापैकीच आहेत, हेही मानव आहेत, चुका मानवाकडून होतात, मी देखील चुकापासून मुक्त नाही. डोळेझाक करा. आशा आहे की अल्लाह आपल्या चुकांना माफ करेल.
आपणाबरोबर कोणी वाईट वागला तर त्याला माफ करावे आणि त्याच्याशी सौम्यपणाने वागले पाहिजे. बदला घेण्याचा विचार कधीही करू नये. बदला घेण्याची भावना वाढू नये यासाठी प्रयत्नशील असावे. ही भावना वाढली की जीवनात कधीही समाधान व शांतता लाभणार नाही, उलट यामुळे समस्या वाढतील. प्रेषितांची सोबती आदरणीय अबू बकरची मुलगी इमानवंतांची माता आयशा यांची निंदा करण्यात आली. निंदा करणारा त्यांचा नातेवाईकच होता, ज्याला अबू बकर यांनी वेळोवेळी आर्थिक मदत केली होती. मुलीच्या बदनामीमुळे बापाची मनस्थिती कशी असू शकते याचा अंदाज एक बापच लावू शकतो. अबू बकर यांची अवस्था तशीच होती. त्यांनी शपथ घेतली की यानंतर मी आपल्या या कृतज्ञ नातेवाईकावर उपकार कधीही करणार नाही. पण अल्लाहला हे आवडले नाही. जेव्हा अल्लाहने श्रद्धावंतांची माता आयशाच्या पवित्रतेची घोषणा केली तेव्हा त्याने पवित्र Quran च्या आयतीत आदरणीय अबू बकरला हा सल्ला देखील दिला. अल्लाह म्हणतो की तुमच्यापैकी जे लोक प्रतिष्ठित आहेत, इहलोकी श्रीमंत आणि उदार आहेत, त्यांनी आपल्या नातेवाईकांना आणि गरीब लोकांना आणि अल्लाहच्या मार्गात स्थलांतर करणाऱ्यांना मदत न करण्याची शपथ कधीच घेऊ नये. काय तुम्हाला हे ज्ञात नाही की तुमच्या चुका अल्लाह माफ करतो? निसंशय अल्लाह मोक्ष देणारा आहे आणि तो मोठा दयाळू आहे. ईश्वराकडून अवतरित होणारा हा श्लोक अबू बकर यांच्यापर्यंत पोहोचताच ते लगेच उभे राहिले आणि म्हणाले, हो हो, का नाही, माझी इच्छा आहे की अल्लाहने माझ्या पापांची क्षमा करावी. मी माझ्या नातेवाईकांना क्षमा करतो. हे कोण म्हणत आहेत? अंतिम प्रेषितानंतर या पृथ्वीतलावरील सर्वोत्तम व्यक्ती आदरणीय अबू बकर रज़ियल्लाहु अन्हु, ज्यांच्यासाठी स्वर्गाचे 8 दरवाजे उघडले गेले आहेत. चांगले जीवन, समाधान आणि शांतता सहज मिळत नाही. त्यासाठी अनेकांना क्षमा करावी लागते, अनेक गोष्टीकडे न पाहिल्यासारखे करावे लागते, अनेक इच्छा दाबून ठेवाव्या लागतात, अनेक वाईट सवयी सोडाव्या लागतात, अनेक बाबतीत स्वतःला वाहून घ्यावे लागते, अनेक गुण अंगीकारावे लागतील. मग कुठेतरी जाऊन अल्लाहची कृपा झाली तर जीवन सुखरूप आणि शांततेने जाईल. मार्गभ्रष्ट माणसाच्या जीवनात कधीच समाधान, शांतता व आत्मसमाधान येत नाही. काही लोकांना वाटते की जर आपण समोरच्या व्यक्तीला माफ केलं, क्षमा केलो, मग गप बसले, धीर धरला तर तो मला कमजोर समजेल. पण प्रकरण याच्या अगदी उलट असतं.
लोकांना त्यांच्या वाईट वर्तनासाठी माफ करणे, त्यांना क्षमा करणे, शांत राहणे, धीर धरणे यासाठी मोठं साहस लागतं. हे काम दुर्बल व्यक्ती करू शकत नाही. अल्लाह त्यांना क्षमा करतो जे इतरांनाही क्षमा करतात. कधी कधी फक्त लोकांना क्षमा करणे पुरेसे नसते, तर परिस्थिती हाताळण्यासाठी, समस्या सोडवण्यासाठी दोष नसतानाही लोकांकडून क्षमा मागावी लागते. लोकांची माफी मागण्याचे अनेक फायदे आहेत. यामुळे समस्या सुटतात. लोकांच्या मनातील आपल्याविषयी जी नकारात्मक भावना आहे ती नाहीशी होते, सकारात्मक भावना वाढते, अल्लाची मर्जी असेल तर. अल्लाकडे क्षमा मागणे अल्लाचा क्रोध शांत करते. आपल्या पापांची शिक्षा, येणारे त्रास वगैरे टाळले जातात. अल्लाह म्हणतो, आणि अल्लाह शिक्षा करणारा नाही अशा परिस्थितीत की जे क्षमा मागत आहेत. मी आता इथेच थांबत आहे. लवकरच येईन तुमच्या भेटीला पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन, नवीन सद्गुण घेऊन. तोपर्यंत आपल्यापैकी जर कोणी आमच्या या DivyaSandesh चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया करावं, म्हणजे पुढील व्हिडिओ अपलोड होताच याची नोंद आपल्यापर्यंत पोहोचेल. अल्लाह हाफिज, म्हणजे अल्लाह आपला संरक्षक होऊ दे.